हुपरी शहरामध्ये नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदाराने मतदानाचा हक्क बजावलेला असून सार्वत्रिक मिळून 80% मतदान झाले आहे. 10,132 पुरुष, 9,919 स्त्रिया, इतर 2 असे एकूण 20,053 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. जर्मनी या ठिकाणी नोकरीसाठी वास्तव्यास असणारे अनिकेत संदे, राहणार हुपरी, हे मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी हुपरी या ठिकाणी हजर झाले होते. ज्येष्ठ नागरिक मतदारासाठी व्हीलचेअरवरून आणण्यात येत होते. हुपरी शहरामध्ये 7 नंबर वॉर्डमध्ये मतदान मशीनवर शाई लागल्याचे दिसून आल्याने एका उमेदवाराने तेथील मतदान प्रक्रिया थांबवण्यास सांगितले. त्यामुळे एक तास तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं व ते मशीन बदलून दुसरे त्या ठिकाणी देण्यात आले. तसेच वार्ड क्रमांक 9, 3, 4, 5, 2 या ठिकाणी किरकोळ बाचाबाची झाली. इतर ठिकाणी शांत वातावरणात मतदान पार पडलं. काही ठिकाणी फार मोठे आर्थिक व्यवहार होऊन मतदारांना विकत घेऊन सायंकाळी 5 वाजल्यानंतर रात्री 8 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कार्यकर्त्यांनी धडपड चालू केली होती. मतदानाचा निकाल 3 तारखेला जाहीर होणार असे कार्यकर्त्यांना वाटत असताना अचानक शासनाने 21 डिसेंबर ही तारीख दिल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मध्ये मोठी नाराजी निर्माण झाली. या मतदानाच्या वेळी पोलिसांनी आपला चोख बंदोबस्त ठेवून काही ठिकाणी लाठीचार्जचा वापर केला व सायंकाळी 6:30 वाजता वार्ड क्रमांक 4 मधील उमेदवार यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. अधिकारी आणि उमेदवार यांच्यात शाब्दिक वार झाले. तेथील वातावरण शांत करून मतदान शांततेत पार पडावे या उद्देशाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.